रोहित पवार यांचा सरकारवर भोपळा हल्ला, शेतकऱ्यांना मदतीचा शून्य. राज्यातील पूर परिस्थिती आणि शेतकऱ्यांच्या मदतीच्या मुद्द्यावरून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी राज्य सरकारवर टीका केली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्य सरकारने शेतकऱ्यांना भोपळा दिला असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी भरीव मदतीची अपेक्षा असताना सरकारने या प्रश्नाला बगल दिली आहे, असं रोहित पवार यांनी नमूद केलं आहे. त्यांनी devendrafadnavis आणि अजितदादा यांना उद्देशून विचारलं की विरोधी पक्षात असताना त्यांनी शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन मदतीसाठी दांड लागते आणि सरकार कितीही कर्ज घेतले तरी मदत करू शकते असं म्हटलं होतं. आज ते मुख्यमंत्री आहेत, राज्यात त्यांचे सरकार आहे, केंद्रातही त्यांचे सरकार आहे आणि अजितदादांकडे तिजोरीच्या चावा आहेत, तरीही शेतकऱ्यांना आश्वासनाशिवाय काही मिळालेलं नाही असं रोहित पवार यांनी स्पष्ट केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या अपेक्षा पूर्ण न झाल्याने त्यांनी सरकारवर जोरदार हल्ला चढवला आहे.
कॅबिनेटमध्ये काय निर्णय घेतला हे मी जेव्हा बघितलं तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्याला म्हणावं लागेल, भोपळा इथं असणाऱ्या शेतकऱ्याला मिळालेला आहे. पन्नास हजार रुपये हेक्टर शेतकऱ्याला मदत ही जाहीर होईल अशी आमची अपेक्षा होती. ओला दुष्काळ मराठवाड्यामध्ये, अहिल्यानगरमध्ये आणि ज्या ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय तिथं ते डिक्लेअर करतील अशी आमची अपेक्षा होती. पण मराठी पत्रकारांनी जेव्हा मुख्यमंत्री महोदयांना हा प्रश्न विचारला की तुम्ही काय डिक्लेअर करणार आहात का, सहजपणे त्यांनी बगल दिली. दादांकडे तिजोऱ्याच्या चाव्या, पण तरी सुद्धा आमच्या शेतकऱ्यांना
Bureau report, S B N Marathi, Mumbai.